नमस्कार मित्रांनो, मी आहे doctor Umesh. As a clinical sexologist म्हणून गेल्या 40 वर्षापासून मी प्रॅक्टिस करीत आहे. मित्रांनो, माझे सायंटिफिक व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर लाईक करा, शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आज मी तुम्हाला एक छोटासा फॉर्म्युला देणार आहे. ज्या काही लोकांना नपुसंकतेचे किंवा Erectile dysfunction किंवा इम्पोटन्सीचे जर प्रॉब्लेम असतील तर ते घरच्या घरी आपण कसं सॉल्व्ह करू शकतो, त्यासाठी मी तुम्हाला एक छोटासा फॉर्म्युला आज देत आहे. त्याच्यामध्ये सिम्पल आहे, जे आपल्या घरामध्ये जे वस्तू आहे त्याच्याबद्दल मी तुम्हाला बोलणार आहे की तुम्हाला एक पांढऱ्या कांद्याचा 10 ग्राम ज्यूस घ्यायचा आहे. त्याच्यानंतर 10 ग्राम त्याच्यामध्ये हनी किंवा शहद हे त्याचं मिक्स करायचं आहे. नंतर 10 ग्राम शुद्ध गाईचं तूप घ्यायचं आहे आणि याचं पूर्ण मिश्रण करून याच्यामध्ये 10 ग्राम चांगलं कुटून त्याचा रस काढून आपल्याला अद्रकचा रस पण टाकायचा आहे. ह्या चार गोष्टी एकत्रित करून तुम्हाला एका बॉटलमध्ये तुम्हाला भरून ठेवायचं आहे. जर या चारही गोष्टी जर तुम्ही म्हणजे चांगलं मिश्रण करून जर एका बॉटलमध्ये भरलं आणि रोज 3 ते 5 ग्राम रोज सकाळी उठल्याबरोबर तुम्ही जर हे प्यालात तर डेफिनेटली तुम्हाला नपुसंकतेसारखे किंवा शीघ्रपतनासारखे आजारावर या फॉर्म्युलेची तुम्हाला मदत होऊ शकते. सिम्पल आयुर्वेदिक फॉर्म्युला आहे, सिम्पल घरच्या घरी म्हणजे उपचार करू शकता असा फॉर्म्युला आहे. काही तुम्हाला काही खर्च होणार नाही. काही कांदा तुमच्या घरामध्ये आहे, अद्रक तुमच्या घरामध्ये आहे, शहद तुमच्या घरामध्ये आहे. या चारही गोष्टी इक्वल क्वांटिटीमध्ये घेऊन त्याचं मिश्रण करून तुम्हाला एका बॉटलमध्ये ठेवून रोज तुम्हाला 3 ते 5 ग्राम जर तुम्हाला कंझ्युम करायचं आहे आणि खरोखर एक महिना घेऊन नंतर तुम्ही माझ्या व्हिडिओवर कॉमेंट करा, याचे रिझल्ट तुम्हाला काय मिळाले त्याच्याबद्दल तुम्ही नक्की कॉमेंट करा. कारण की आज 40 वर्षापासून मी माझ्या बऱ्याच असंख्य रुग्णांना हा फॉर्म्युला सांगितलेला आहे आणि त्यांनी खरोखर मला पॉझिटिव्ह रिस्पॉन्स दिल्यानंतर म्हणूनच मी हा व्हिडिओ तयार करीत आहे. तर मित्रांनो, तुम्हाला पण चांगले रिझल्ट पाहिजे असतील, विना औषधी किंवा विना खर्च जर पाहिजे असतील तर तुम्ही केव्हाही हा घरगुती फॉर्म्युला तुमच्या लाईफमध्ये तुम्ही आजमावून बघा, तुम्हाला बेनिफिट मिळतील, बेनिफिट मिळतील. धन्यवाद मित्रांनो.